पाऊले चालती अक्कलकोटची वाट आणि ह्या तळपत्या उन्हात पाहुल्याने गेला असतो तर खरे बघता आपण, पण आता गाडीची सोय झाली आणि पावलानं जातंय कोण. आणि सांगलीचा जो हायवे आहे कोल्हापूर आणि सोलापूर, त्या रोडनं आपण चाललेलो आहे. आणि आपण मित्राची गाडी घेतली आहे आणि मित्रांना म्हटलं बाबा मला तर लाज वाटते बाबा व्हिडिओमध्ये यायला. ठीक आहे म्हटलं, मग माझं मीच करतो व्हिडिओ. आता तारांचा गुत्ता गेला पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन. आणि पुढे गेल्यानंतर हायवेवर जागोजागी बोर्ड होते की इथे दंड किती आहे, स्पीड लिमिट किती आहे. आणि एक मशीन बंद पडले बघा इथं, तर कंटिन्यू चालू करायचं काम चालू आहे. करणारच ना, कारण की दंडाचा विषय आहे, मोठा दंड आहे. आणि एका मुलाच्या हातात जी अगरबत्ती दिसली तर वाटलं की ही सहल आली ती मुलाची, फक्त एका मुलाच्या हातात अगरबत्ती, नवरा बायको सेल्फी काढत आहेत मस्तपैकी उभारून. आणि तार जी चमकत आहे आणि या ठिकाणी कमानीमधून मी आज जाताना दिसले मला स्वामी समर्थ महाराज की जय. आणि जागोजागी प्रत्येक स्टॉलवर स्वामी समर्थ महाराज उपस्थित आहेतच. आणि जंगली लसूण तेल मिळेल, सर्दी डोकेदुखी अर्ध डोकेदुखी मी काय आणलं नाही, पण तुम्ही गेला तर तिथे मिळेल तर आणा, कसला आहे भाऊ. आणि एकदम कॉर्नरलाच हे फुलाचं दुकान आहे, शंभर रुपयाला घेतल्यावर त्यावर लाडू वगैरे आतमध्ये. आणि जाताना हे अशा लाईनिंग आहेत लाल लाल, इकडून आतमध्ये जायचं. इथे जाताना सर्वांनी एकत्र जायचं आहे, स्त्री पुरुष. आणि बहुतेक मंडप बांधायचा चालू आहे मोठा. आणि एक माणूस म्हणत होता मागे खोबऱ्यांना तुम्ही तिकडे या, त्यात मावणार नाही, बहुतेक जाड कोणता माणूस असेल. आणि मागे या माताजी स्वामी समर्थांची मूर्ती घेऊन उभारली आहेत. ही मूर्ती जवळजवळ हजार रुपये किमतीची आहे. आणि इथे बहुतेक बंद केलेलं आहे, कारण ही जागा लोकांसाठी अपुरी होत होती म्हणून तिकडे चालू केलं असणार आहे. आणि आता पुढे गेल्यानंतर या ठिकाणी पुन्हा स्त्री पुरुष इथे वेगळे होणार. तिथून आले सलग आणि या लांगेतनं इकडं स्त्रिया इकडं पुरुष. आणि जागोजागी तर लावलेले बोर्ड दिसतातच, मोबाईल बंद ठेवा, शूटिंग करू नका. पण आपण कुठं लागतोय, आपण ढीट आहे व्लॉगर. आणि स्वामी समर्थांचं हे वटवृक्षाचं झाड. आणि तुम्हाला वाटत असेल की सगळी शांती शांती कसं आहे, आवाज का नाहीये, तर मी म्यूट केला आवाज माझं व्हॉइस देण्यासाठी. आता तुम्हाला मी आतमध्ये आवाज दाखवतो. हे पहा, हे इथं वटवृक्ष आहे मोठासा आणि त्याचा बरेच जण नमस्कार करतात. एक लहान मुलांच्या रूपात मला स्वामी समर्थच दिसले समोर असलेले. आणि गर्दीमध्ये आता आवाज तुम्हाला येईल. आता मी त्यातनं बी कॅमेरा काढलाच आणि पहिला स्वामी समर्थांचं रेकॉर्डिंग केलं. इतक्या दूर आलोय म्हटलं तर महाराजांचं रेकॉर्डिंग करणारच आपण. आणि पुन्हा दुसऱ्या साईडनं वाट बघत बसलो की घरचे दुसऱ्या साईडनं कधी येतात. गर्दी तर सभा मंडपात भरपूर होती. इतक्या लोकांसाठी वार द्यायसाठी फॅन कोणता लावायचा? मग वर पाहिलं तर दोन हेलिकॉप्टरसारखे फॅन फिरत होते. मग वाटलं की यार हा या फॅननं मात्र लोक गार होणार. आणि या ठिकाणी आता स्वामी समर्थांची प्रतिमा बनवली आहे, तर ती चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्षांनी बनवली आहे. साईडला बोर्ड आहे, तो नंतर मी झूम करून दाखवेन. आणि सभा मंडपात इथे मी उभारलोय आणि मागे मूछे हो तो नत्तू लाल जी जैसी हो वरना ना हो. आणि देणगी घेणारा माणूस प्रत्येकाला म्हणता की आतमध्ये सभा मंडपात बसा, लोकांना वाट करून द्या, देणगी द्यायला येऊन देत माझ्याकडे. आणि मुछे नत्थूलाल काय पीळ मारला होता त्यानं, आपल्याला तशी येत नाहीत राव मिशा, काय वेस्ट.
आणि या ठिकाणी बघा, तुम्हाला मी झूम करून पुन्हा तो बोर्ड दाखवतो की इथे बघा, जोगेश्वरी पूर्व मुंबई भक्तांनी स्वामी भक्तासाठी चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्षापासून बनवलेला आहे. किती वेळ लागला असेल बघा की. आणि तिथं आपण पावती केली दक्षिणेची एकशे एक रुपयाची. अपना तो बजेट इतना ही है, चलो इतना पावती करके. आणि ही एक स्त्री आहे ना, डोळ्यातून खरंच तिची अश्रू आली, ती भक्तीत इतकी तल्लीन झाली ती स्वामींच्या, काय होईल. नंतर ती रडली देखील, तो काही व्हिडिओ आपण टाकला नाही. आणि या ठिकाणी अंगारा घेण्यासाठी भक्तांची जी गर्दी झाली आहे इथे नारळ फोडण्यासाठी. कितना नारियल फोडेगा रे बाबा, फोड फोड, किती पण फोड, एक फोडूपर्यंत दोन तीन हातात आहेतच. हे बघा, दोघं जण दोन्हीकडे लागलेत. आणि या ठिकाणी देणगीसाठी अजून एक व्यक्ती होती. तर बघा मित्रांनो, कुठे ऑफिशियल असेल तिथे देणगी करत जावा. बऱ्याच ठिकाणी भक्ती मार्गाने लोक कुठेही देव करतात. आणि हे यूट्यूबमध्ये स्वामी मौन लहरीचा एक पार्ट दिला त्यानं. आणि जाताना एक अपंग काका बसले होते साईडला, तर त्यांच्यातच देव आहे समजायचा. आणि ते स्वामी समर्थांची प्रतिमा जाताना एक मुलगा टिळा लावालता, छोटा मुलगा मित्रांनो मात्र, आणि ह्याचं मन लय मोठं आहे मित्रांनो. तो काहीतरी सुट्ट पैसे काढून ह्या बसलेल्या आजोबांना द्यालता. आणि ह्यानं मला देखील टिळा लावला, पण पैसे घेतले नाहीत. मग काय, मी त्याचा व्हिडिओ केला, तो आता आहेच भाग पुढं. मी त्याला पाहत थांबलोय असं समजून तो लगेच माझ्याजवळ आला, टिळा लावला आणि वरून अष्टगंध देखील लावला. आणि आता मी म्हटलं, राव चल तुझा व्हिडिओच करू. जिकडे पाहाल तिकडे स्वामी समर्थ, सगळीकडे समर्थमय वातावरण झालं. आणि या ठिकाणी मित्रांनो पहा, मूर्त्या या कशा लाईनने ठेवल्या आहेत. असं वाटतं की मिलिटरीच्या परेडमध्ये कसे उभा आहेत सैनिक, तशा मूर्त्या ठेवल्या आहेत एका लाईनमध्ये सूचीबद्ध पद्धतीनं. हत्ती देखील ओ, आता आवाज आपणच काढतो. <laughs> तर आता या ठिकाणी मित्रांनो असे भरपूर देवाच्या ठिकाणी असे भरपूर साहित्य असतात, खरेदी करत चला, तिथलाही व्यवसाय होत जाईल लोकांचा.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड.
बळपाठीशी नित्य आहे रे मना. सर्वांच्याच आयुष्याचं मित्रांनो कल्याण होईल. कोणत्याही एका पॉझिटिव्ह एनर्जीचं तुम्ही भजन करत चला, कोणताही देव असो, पण नित्य नियमाने त्यानं जे तत्व सांगितलेत त्या तत्वांचं मात्र पालन करा. माणुसकी हा सगळ्यात मोठा धर्म मी तर मानतो आणि सर्व धर्माच्या वर हाच एक धर्म आहे. चप्पल काय लय उशीर घावली नाही, साधारण पंधरा मिनिट लागले हुडकायला. जिथे हार तुरे घेतात तिथं जनरली चप्पल ठेवतात. आणि जाताना या मिठाई, मिठाईचे बॉक्स आहे शंभर रुपयाला एक. आणि गाई होती, गाईचे नमस्कार करून लोक जात होते. आणि एक लहान मुलगा मित्रांनो पहा, तो लांबून त्याचा हात पोचत नाही, एक तर एक स्त्री आपला हात लावून पुन्हा त्याच्या हाताला लावते. इथे बघा, ते पुन्हा स्पीडमध्ये करून दाखवतो पुन्हा आणि एकदा. हे पहा, त्याचा हात पोचत नव्हता म्हणून. आणि ते स्वामी समर्थ ग्रंथ भांडार मित्रांनो, ग्रंथ देखील वाचत चला. लोक आजकाल पुस्तक वाचनच कमी केले आहे. वाचन मित्रांनो सर्वस्व आहे, वाचनाने खूप ज्ञान मिळते. आणि ही झाशीची राणी मस्तपैकी मुलाला समोर बांधून चाललेली आहे.
कारण की कडेवर घेण्यापेक्षा ही नवीन सोय निघाली आधुनिक, ते केलंच बरं. आणि इथे मित्रांनो प्रसादालय, काय गर्दी, अरा रा रा रा, एवढी गर्दी होती या प्रसादालयात. ह्या दोन लाईन सोडून आतमध्ये अजून ते लाईन होत्या आणि ही नंबरासाठी अजून उभारले होते. मग म्हणलं प्रसाद घेण्यात काय अर्थ नाही. आणि जागोजागी ऑनलाईन प्रसाद मिळण्याची सोय होती. नाद हो. आणि लतादीदी मंगेशकर स्मारक, इथे स्वामी समर्थांना पाहून असं वाटलं राव आपण नदीवर बी अशाच रूपामध्ये कायम असतोय. तिथले भाग देखील पाहत चला मित्रांनो, ते देखील चांगले असतात. आणि स्वामी समर्थांचा नादलहरीचा बोर्ड, महाराजांचा चरित्राचा हॉल, तिथे काय जायचं घडलं नाही कारण की वेळेची कमतरता मित्रांनो. आणि मित्रांनो लघवी भरपूर लागली होती, जे असेल ते ते सांगत असतो ब्लॉगमध्ये. आणि या ठिकाणी मित्रांनो अर्धा तास लघवी थांबवली होती, पण ज्यावेळी लघवी करायला गेलो तिथं पुढे माणूस होता, त्यावेळी एक मिनिट सुद्धा मला तासासारखा वाटायला. काय वैशिष्ट्य लघवीच कोणाठाव, आपण अर्धा तास कंट्रोल करतोय, पण जिथं जातोय तेव्हा समोर एक जण करत असतोय तेव्हा वाटते एक मिनिट तासासारखा वाटते. आणि पुन्हा आता दर्शन घेऊन आम्ही इथं पुन्हा आलो भक्तनिवासमध्ये. तर इथे पंधराशेला एक खोली आहे आणि खोलीमध्ये परमिशन फक्त तिघांनाच आहे, अशा प्रकारे त्यांनी केलेलं आहे. आणि तिथे उपहारगृह मित्रांनो आहे बघा. बाकीचं कुठे जेवणाची जास्त सोय वाटली नाही, पण हे एक छान वाटलं मला. आणि या ठिकाणी चहा, नाश्ता, जेवण आणि हा संदेश, कोणत्याही कारणास्तव रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार नंतर आम्हाला फक्त त्रास तुम्हाला, फक्त तुम्हालाच. हे बघा, शांत राहणं हे सगळ्यात मोठं कारण आहे बरं का. आयुष्यात सगळे प्रॉब्लेम ऑटोमॅटिक सॉल्व्ह होतात. असा प्रसाद घेतला. इकडे पुन्हा मंदिराकडे बालोद्यान होतं, तिथे जायचा प्रयत्न केला पण ते बंद होतं. संध्याकाळी पाच नंतर ते उघडतं आणि सकाळी बारा वाजता बंद होतं, अशापैकी काहीतरी टायमिंग होतं. मग म्हणलं ठीक आहे, आता बालोद्यान तर बंद आहे. मग इथे तुळजा भवानी मातेचं मंदिर दर्शन घ्यायचा विचार केला. शिवरायांना प्रसन्न झाली माता, तशा माझ्या ब्लॉगला बी प्रसन्न हो आणि ब्लॉग माझे चालून देत. तिथे शाळेची ट्रिप एक आलती, ती मुलं खेळालती. समर्थांचा, स्वामी समर्थांचा बोर्ड करायचा चालू आहे ॲक्रेलिकचा, तिथं लायटिंगचा. आणि या घराच्या समोरनं जिना काढला, याला कुठं जायला रस्ताच ठेवला नाही, समोर जिना काढलाय. असं एक तिथं घर दिसलं आम्हाला.
वाशिम शैक्षणिक सहल
मुलांची शैक्षणिक सहल चालली आहे.
आहे का लाल परी वीस सहल आहे.
अशा गाड्या भरपूर येऊन चालल्या. जरा थोडा मित्रांनो मला स्वच्छतेचा अभाव वाटला, जे असेल ते. आणि या ठिकाणी ही मुलं माझ्याशी खेळत उभारली. बघा <laughs> मुलांनी तर आपला दिवस साजरा केला राव, कारण की उद्यान बंद होतं पण मुलांनी भरपूर टाइमपास केला, त्यांच्यासोबत मजा मस्ती केली आपण. आणि जाताना ते देखील आपला निरोप द्यायला लागले, बाय, चला पुन्हा भेटू कधी आयुष्यात भेट झाली तर. आणि आता निरोप लागा घेऊन आम्ही परतीच्या मार्गाला लागलो. जाताना ट्रकवर स्लोगन वाचलेले मस्त वाटले, कामयाबी का रस्ता, प्रयत्न करत चला कामयाबी मिळेल. आणि या ठिकाणी हे मंदिर साऊथच्या मंदिरसारखं त्याची रचना, खूपच भव्य मंदिर आहे. कधी साऊथला जायचं योग आला तर तिथलेही भाग टाकू आपण. हे बघा, भरपूर सुंदर असं मंदिर आहे, काय कोरीव काम जबरदस्तच. पुढे गेल्यानंतर हा रिक्षावाला वाट माझी बघतोय, समोर मोबाईल लावला होता. अशा प्रकारे तुम्ही पण मोबाईलवर बोलत जाऊ नका. आणि त्या तलवारीसारख्या शिंग, पंढरपूर म्हशी शिंग, आणि हे जे समोर आहे हा कॅनल आहे मित्रांनो बरं का, यातनं पाणी वर दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर केलं असते, हा रोड नाहीये. आणि आता इथे मित्रांनो मी स्पीड स्लो करून तुम्हाला एवढं सांगतोय, ऐंशी किलोमीटर पर आवरच्या वर जाऊ नका. काय शासनाला पैसे तुमचे कट होतील पण त्याच्यापेक्षा जास्त तुमचा जीव धोक्यात येतोय. शक्यतो पाच मिनिट वेळ होईल पण सावकाश जात जावा, का तर तुम्हाला तुमच्या कुटुंबाची गरज आहे आणि कुटुंब देखील तुमचं घरी कोणतरी वाट पाहते. आता पुढे गेल्यानंतर इथे फास्टॅग कट होतोय ऑटोमॅटिक. रोड चांगला आहे मित्रांनो, फास्टॅग द्यायला काय अडचण नाही, भरपूर पैसे कट होतात पण जाऊन दे, रोड चांगला बांधलाय. आणि एका ठिकाणी थांबल्यावर मित्रांनो हे कमिन्स इंडिया लिमिटेड कोथरूड पुणे इथले इंजिन आहे. आठवण आली मित्रांनो, दोन हजार सात आणि दोन हजार आठ साली मी या ठिकाणी कामाला होतो. चौदाशे रुपये मला स्टायपंड होता आणि नेमकं ट्रॉलीचं नाव देखील सचिन दिसलं मला. खूप भावूक करणारी आठवण होती. काय त्या जुन्या क्षणात मी हरवलो मित्रांनो. हे बघा, मला लई हे वाटलं राव, कारण की मी ते दोन वर्ष माझ्या आजीपासून लांब गेलतो. मी कायम आजीला सोडून कधीच राहिलो नव्हतो, तर नेमकं इथंच राहिलो होतो या दोन वर्षात. त्यामुळे ती आठवण मात्र मनाला खूप चटका लावून गेली. आता ह्या इंजिनचा निरोप घेऊन आपण चाललेलो आहे. आणि इकडे जाताना आता समोर मित्रांनो या ठिकाणी रस्त्याकडला जे बाणस असतात ॲरो, त्या ॲरोवर नीट लक्ष ठेवा, कारण आमची एका ठिकाणी गाडी स्लिप होता होता वाचली. आता इथे जे बोर्ड आहेत या बोर्डवर मोठ्या लोकांचे नाव असतात, त्यांना सूट आहे, सर्वसामान्यांना काय नाही. हा शेवटचा फास्टॅग कट करून रात्री झोपायला जायला साडे दहा वाजले, पण लवकरच पोहोचलो. आणि आता उद्या एक मस्त असा भाग येणार आहे. काही चुकले असल्यास माफी असावी. धन्यवाद. हा.